थांबा एक मिनिट.
हम्म.
स्टार्ट.
हां, छाती, उंची, पुढील गळा,
हम्म. हम्म.
मागील गळा, कंबर घेर, मुंडा घेर, शोल्डर, बाही उंची, बाही घेर, मुंडा फिटिंग. हं, आता मुंडा उंची घेतली आहे की नाही, ती छातीच्या घडीनुसार टाकायची. मुंडा उंची टाकली आहे ना,
हम्म.
मुंडा भाई उंची पण टाकायला टाकायला का?
बाही उंची टाकली,
मुंडा नाही नाही मुंडा उंची नाही.
मुंडा उंची. हां, आता काय करायचं, अं, पूर्ण उंची टाकाय, पण छाती घ्यायची पहिला. हां, आता छाती घेताना हे बघा असं घ्यायची. तर छाती बघा आपली तीस आहे. हं? तर तीसचा चौथा भाग काढायचा आणि दीड इंच जास्त घ्यायचं जर अंगावरचं माप घेत असलो तर आपण. त्याच्यानंतर काय करायची, पूर्ण उंची मोजायची. एक मिनिट. हां, अशी. आता पूर्ण उंची मोजताना हे बघा अशी उंची मोजून घ्यायची. तर तयार उंची इंची बारा आहे बघा, बारा असू दे काय, किती वाढवायचे आहे, साडेबारा.
नको, वाढवा वाटलं तर साडेबारा करा.
तर साडेबारा पूर्ण उंची आहे आपली. तर साडेबारा नंतर एक वाढवायचं जास्त. हं, त्याच्यानंतर काय करायचं, कमर घेर घ्यायचं, म्हणजे कमरचं फिटिंग घ्यायचं. तर कमर फिटिंग आहे सव्वीस इंच. त्याच्यानंतर काय करायचं, पुढील गळा घ्यायचा. तर पुढील गळा बघा सहा इंच घ्यायचा, म्हणजे त्यांना जेवढा पाहिजे तेवढाच घ्यायचा. त्याच्यानंतर परत काय करायचं, मागील उंची मोजायची, कसली गळ्याची. तर मागील गळा ह्यांचा बघा आठ इंच आहे, तर आठ असू दे, नऊ इंच, म्हणजे नऊ म्हटल्यानंतर साडे नऊ येणार.
नऊ नऊ करा चालतं. नऊ म्हणजे वाढतोय का? मग साडेआठ करा.
हा वाढतो, नाही नाही नाही, नऊ तुमचा तयार होणार, आधी अर्धा इंच शिलाईमध्ये जातोय.
हां हां, चालेल चालेल.
हम्म, साडे नऊ, नऊ अधिक अर्धा झालं.
हां,
त्याच्यानंतर शोल्डर घ्यायची. तर शोल्डर तयार आहे अडीच, अडीच अधिक अर्धा इंच,
अडीच अधिक.
अधिक अर्धा इंच. हां, त्याच्यानंतर बाही उंची घ्यायची. तर बाही उंची आहे बघा पाच आणि एक लाईन आहे, असू दे एवढी
पाच पाच असू दे.
तयार पाच असू दे, म्हटल्यावर साडेपाच येणार.